छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
परतवाडा शहरातील गाडीची काच फोडून बॅग आणि रोख रक्कम चोरी करणाऱ्या उत्तर प्रदेशातील दोन चोरट्यांच्या टोळीचा पर्दाफाश परतवाडा पोलिसांनी केलाय. पोलिसांनी दोघा आरोपींना अटक करून त्यांच्या ताब्यातून तब्बल अकरा लाख एक्क्याण्णव हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. भेटलेल्या माहितीनुसार दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी व्यापारी कैलास बाथे यांच्या गाडीच्या काचा फोडून बॅग चोरी झालेल्या होत्या. या प्रकरणी गुन्हा दाखल करून परतवाडा पोलिसांनी तपास सुरू केलाय. तपासादरम्यान तांत्रिक विश्लेषण, सीसीटीव्ही फुटेज आणि गुप्त माहितीच्या आधारे आरोपींचा शोध घेण्यात आलाय. अटक करण्यात आलेले आरोपी विशाल सिंह प्रवीण उर्फ प्रवीण कुमार, वय वर्ष चाळीस, राहणार शहीदनगर, मेरठ, उत्तर प्रदेश. बृजेश्वर उर्फ अशोक कश्यप, वय वर्ष अडोतीस, राहणार राजनगर, गाझियाबाद, उत्तर प्रदेश. हे दोघे आरोपी उत्तर प्रदेश, महाराष्ट्र, गुजरात आणि पश्चिम बंगाल या राज्यांमध्ये गाडीच्या काचा फोडून चोरीचे गुन्हे करत असल्याचं उघड झालंय. पोलिसांनी आरोपींच्या ताब्यातून एक्क्याण्णव हजार नऊशे रुपये रोख रक्कम, मोबाईल, सिम कार्ड तसेच चोरीसाठी वापरलेली चारचाकी कार, नऊ लाख रुपये असा एकूण अकरा लाख एक्क्याण्णव हजार नऊशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी परतवाडा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. तसेच ही कारवाई पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अप्पर पोलीस अधीक्षक अमरावती ग्रामीण, सहाय्यक पोलीस अधीक्षक अमरावती उपविभाग यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सुरेश रामचंद्र म्हस्के, पोलीस स्टेशन परतवाडा यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली आहे. या यशस्वी कारवाईमध्ये वरिष्ठ पोलीस निरीक्षक विशाल विनायक माने, सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय आत्राम, वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल रामकृष्ण गायकवाड, हवालदार कॉन्स्टेबल नितीन होले, हवालदार कॉन्स्टेबल रोशन डोंगरे, हवालदार कॉन्स्टेबल रवींद्र हिंगे, पोलीस नाईक राहुल कुड कडूकर, पोलीस नाईक विजय झाडे, पोलीस नाईक व्यंकटेश इंगळे आदी तपास पथकातील अधिकाऱ्यांचा महत्त्वपूर्ण सहभाग होता. परतवाडा पोलिसांच्या अचूक तपासामुळे या आंतरराज्य टोळ चोरट्या टोळीचा पर्दाफाश झाला असून गुन्हेगारीवर पोलिसांनी आणखी एका यशस्वी मोहीम राबवली आहे. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी नितीन वरखडे, चिखलदरा.